आहे. तर आजचा विषय असा की प्रीटर्म बेबी आणि नॉर्मल बेबी. जसं की मी सांगितलं होतं की मागच्या व्हिडिओमध्ये की माझी जी डिलिव्हरी झाली आहे ती प्रीटर्म झाली आहे. तर सांगण्याचा अर्थ असा की मी जी डिलिव्हरी माझी होती ती 29 वीक्समध्ये मी बाळाला जन्म दिला. जनरली आपण 38 वीक्समध्ये बाळाला जन्म देतो, म्हणजे 9 महिने 9 दिवस बाळ आईच्या पोटात राहतं. म्हणजे ते कमी जास्त होऊ शकतं, पण माझं तब्बल 9-10 आठवडे मी बाळाला आधी जन्म दिला. तर मला काय चॅलेंजेस आले किंवा मी ते कसं फेस केलं किंवा मी कसं सगळं हँडल केलं या गोष्टी, तेच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहिला पॉईंट असा की तुमचं बाळ प्रीटर्म असेल तर तुम्ही प्लीज तुमच्या बाळाला नॉर्मल बाळासोबत कम्पेअर करू नका. कारण प्रीटर्म म्हटल्यावर ते 8व्या महिन्यातही असू शकतं, 7व्या महिन्यातही असू शकतो, 5व्या महिन्यातही असू शकतं आणि तेही बाळ जगतात. तर ऑब्व्हियसली त्यांचं आणि जे फुलटर्म बाळ आहे, जे पूर्ण दिवस घेतं आईच्या पोटामध्ये, त्यांच्यात तर खूप जास्त डिफरन्स असतो असं मी ऑब्झर्व केलं आहे. तसं म्हणतात एवढा डिफरन्स नसतो, पण असतो. जी आई प्रीटर्म आई आहे तिला खूप फरक जाणवतो. जसं की बाळाचे माईलस्टोन, बाळाची ग्रोथ, बाळाचं वेट, या सगळ्या गोष्टी हे मेन फॅक्टर आहेत जे बाळाच्या म्हणजे प्रीटर्म असलं तर त्याच्यावर खूप इफेक्ट करतं असं मला वाटतं. तर पहिली गोष्ट तर तुमच्या बाळाचं खरंच तुम्ही कम्पेअर बिलकुल करू नका नॉर्मल बाळासोबत. की एखादं फुलटर्म बाळ आहे की ते म्हणतं की ते दिसायला नॉर्मल असतात, ते काहीच त्यांच्यात डिफरन्स नसतो, फक्त यांचं वजन वगैरे ते डिपेंड असतं. तुमचं बाळ कोणत्या महिन्यात जन्म घेतलं आहे, त्याने किती दिवस तुमच्या पोटात घेतले आहेत किंवा बाळाचं जन्माच्या वेळी वेट किती होतं. आता माझ्या केसमध्ये असं होतं की माझ्या बाळाचं वेट जन्माच्या वेळी फक्त 900 ग्राम होतं आणि त्यानंतर ती 2 महिने NICUमध्ये होती. ते तर वेगळाच विषय, तो एवढे खतरनाक आणि एवढं चॅलेंजिंग होतं माझ्यासाठी. त्यावर मी नक्की एक व्हिडिओ बनवेल की काय कंडिशन होती. तर 2 महिन्यानंतर जेव्हा आम्हाला बाळ बाहेर दिलं, आफ्टर 51 डेज आम्हाला बाहेर म्हणजे मदर वॉर्डात बाळ दिलं आणि त्यानंतर बाळ त्याच्यात पण आम्ही 8 दिवस मदर वॉर्डमध्ये होतो, कारण ऑब्झर्वेशनसाठी. बाहेर काढल्यावर बाळाचं त्यांनी ऑब्झर्वेशन केलं की बाळ या स्थितीमध्ये म्हणजे NICUतून बाहेर आल्यावर नॉर्मल बिहेव करतं की नाही, हे ऑब्झर्वेशनसाठी आम्हाला त्याच्या हृदयाचे ठोके ते सगळं ते रोज चेक करत होते. तर आम्हाला सुट्टी होत होत बाळाचं वजन 1400 ग्राम झालं होतं. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा बाळ NICUमध्ये असतं तेव्हा अजून बाळाचं जे वेट आहे ते कमी होतं, कारण वेळोवेळी आईची जी ऊब असते, आईजवळ बाळ असतं किंवा आई वेळोवेळी त्याला दूध पाजते, तसं NICUमध्ये नसतं, त्यांच्या वेळेनुसार ते लोकं करतात.
म्हणजे ते पण डिपेंड आहे, तुम्ही प्रायव्हेट हॉस्पिटलला आहेत की सेमी गव्हर्मेंट आहे. मी सेमी गव्हर्मेंटला होते म्हणूनच मला खूप काही खर्च आला नाही. प्रायव्हेटला आम्हाला 20 लाख खर्च सांगितलेला होता. तर इथे पण खूप खूप चांगल्या सोयी होत्या, उत्तम अशा सोयी होत्या आणि म्हणूनच माझं बाळ वाचलं असं मला तरी वाटतं. तर तो पण विषय वेगळा आहे. तर बाहेर आल्यावर 1400 ग्राम माझ्या बाळाचं वेट होतं. त्यानंतर त्यांनी आम्हाला सुट्टी दिली. जनरली 1400-1500 ग्राम बाळाचं वेट असलं तरच ते आपल्याला घरी सुट्टी देतात. आणि सुट्टी देताना त्यांनी आम्हाला बरेचशा म्हणजे दर महिन्याला आम्हाला बाळाचं चेकअपसाठी जावं लागलं. त्याच्यात बाळाचे त्यांनी आम्हाला सगळ्या चेकअप सांगितल्या होत्या, कान, नाक, डोळे सगळ्या अगदी. आणि त्या कंपल्सरी होत्या, मेंदूची पण होती कंपल्सरी. या सगळ्या टेस्ट त्यांनी आम्हाला करायला लावल्या होत्या. तर घरी आल्यावर 3 महिने मी माझ्या बाळाला वाटी चमच्यानेच दूध पाजलं, कारण तेवढी सक करण्याची तिला तेवढी ताकद नव्हती. आणि तसं हळूहळू हळू मग तिला ती सवय होत गेली. नंतर 6 महिन्यानंतर बाळ खायला लागतं. तर बाळाचं जे पोर्शन आहे ते पण नॉर्मल बाळापेक्षा वेगळं असतं आपण, कारण त्यांचा जीवच तेवढा असतो असं मला वाटतं. आणि माइलस्टोनचं जर मेन विषय सांगते मी, माइलस्टोनचं असं आहे की आज माझे बाळ 16-17 महिन्याची होते आणि तिच्या सगळ्या हरकती किंवा तिचे सगळे जे आहेत पोश्चर ते सगळे 8-9 महिन्याच्या बाळाचे आहेत. पण ती सगळं नॉर्मल करते हे विशेष, कारण बऱ्यापैकी बऱ्या केसेसमध्ये प्रीटर्म बाळांना प्रॉब्लेम असतो. मी सगळ्याच बाळांना प्रॉब्लेम असतो असं म्हणत नाही प्रीटर्ममध्ये, पण माझ्या ऑब्झर्वेशनने किंवा मी जे ऐकले आहे केसेस त्यानुसार प्रीटर्म बाळांना प्रॉब्लेम असतो. तसं माझ्या बाळाला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण ती सगळं लेट करते आणि मी हे कन्सिडर केलं आहे. मला कोणीही फोन करून किंवा कोणी विचारलं किती महिन्याचं आहे बाळ, बाळ वर्षाचं आहे का, 8 महिन्याचं आहे का, 9 महिन्याचं आहे का, मी त्यांना दुसरं एक्सप्लेन करतच नाही. मी म्हणतो हो, तुम्ही 8 महिन्याचं म्हणतायत का, हो. 9 महिन्याचं म्हणतायत का, हो. का त्यांना एक्सप्लेन करू प्रत्येक गोष्ट? मला माहिती आहे माझं बाळ किती महिन्याचं आहे आणि कसं आहे. आणि सगळे जनरली विचारतात आपल्याला की बाळ अजून चालत नाही का, बसत नाही का, उठत नाही का, किती महिन्याची आहे. तर मी त्यांना काहीच रिस्पॉन्स करत नाही, कारण माझ्या बाळाची जी ग्रोथ आहे, माझ्या बाळाची जी कंडिशन होती ती मी पाहिलेली आहे आणि माझं बाळ किती उत्तम आहे हेही मला माहिती आहे. तर तुमच्या बाळाशी प्लीज, याचं बाळ चालतं आहे एवढ्या महिन्याचं आहे आणि माझं बाळ म्हणजे एखाद्याचं बाळ 6 महिन्याचं आहे बाबा किंवा 7 महिन्याचं आहे आणि आपलं बाळ पण 6-7 महिन्याचं आहे, ते जे प्रीटर्म बाळ आहे आणि फुल टर्म बाळ आहे त्या दोघांच्या ॲक्टिव्हिटीजमध्ये खूप फरक असेल. फुल टर्म बाळ मे बी पालथं पडत असेल, रांगत असेल, काय काय त्यांचं ते 6 महिन्यात असतं ते करतं, पण आपलं बाळ करत नाही. तर बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही.
कुठलाही लोड येऊ द्यायचा नाही. बाळाला तेवढा वेळ द्या. बाळाला बिलकुल म्हणजे बाळाला तुम्ही जेवढा वेळ देणार त्याच्यासोबत किंवा त्यांना फोर्सही करू नका. बाळाला तुम्ही त्याच्या ॲक्टिव्हिटीज करण्याला फोर्स करू नका की जबरदस्ती उभं करू नका, जबरदस्ती बसवू नका. बाळाला त्यांचा वेळ घेऊ द्या. ते आपोआप सगळ्या गोष्टी गॉड गिफ्टेड असतं, हे सगळं आपणही केलंच आहे किंवा ते आपोआप बाळ करतं, धडपड करतं, त्याला करू द्या. तुम्ही स्वतःहून फोर्स करू नका. आणि दुसरी गोष्ट असं वजनाचं पण, त्या बाळाचं वजन तुम्ही कन्सिडरच करा. जन्मताच्या वजनानुसार जशी जशी बाळाची ग्रोथ होते तसं तसं बाळाचं वजन एवढंही वाढत नाही. आज माझी बाळ 16 महिन्याचं, 17 महिन्याचं तरी तिचं वेट फक्त 7.5 किलो आहे आणि it is normal. म्हणजे तसं तर मला असं वाटतं एखादा किलो अजून पाहिजे होतं, पण मग ठीक आहे. ती ॲक्टिव्ह खूप आहे, ती दिवसभर ती काहीतरी करत असते, तर तिला ठीक आहे, तेवढं वजन तिचं आहे. तर सांगण्याचं तात्पर्य असं की प्रीटर्म आणि फुलटर्म बाळा, माझा हाच पॉईंट आहे आजचा की प्रीटर्म आणि फुलटर्म बाळाशी तुम्ही please do not compare करूच नका. आपल्याला खूप, मला सुरुवातीला एवढं टेन्शन यायचं की अरे यार माझं बाळ, कारण मला खूप कष्ट पुरले. अजून ती 16-17 महिन्याची झाली तरीसुद्धा तिच्या त्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज 8-9 महिन्याच्या बाळाच्या आहे. म्हणजे विचार करा, 16-17 महिन्याचं बाळ अक्षरशः पळतं, धावतं, खेळतं, स्वतःच्या हाताने खातं. आणि माझं बाळ आत्ताशी रांगतसुद्धा नाही आहे, फक्त गुडघ्यावर येतं आणि स्वतःहून बसायला लागली. सिटिंग पोश्चर तिचं ती बॅलन्स करायला लागली आणि तिला मी उभं केलं, मी उभं करत नाही पण ती धरून ट्राय करते उभं राहण्याचा. तर हे असं आहे. तर तुम्ही तुमच्या बाळाला नक्की प्लीज वेळ द्या, त्याला त्याचं त्याचं करू द्या आणि बाळाची खूप काळजी घ्या. प्रीटर्म बाळाची आईलाच माहिती असतं की तिला किती त्या बाळाची काळजी घ्यावी लागते आणि असं आहे. प्रीटर्म बाळाविषयी तुम्हाला अजून काही प्रश्न असतील किंवा काही विचारायचं असेल तर तुम्ही मला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. असंच आपण प्रीटर्म बाळाच्या सिरीजमध्ये भरपूर गोष्टी घेऊन येऊ. आणि बाळाला वेळोवेळी औषधं द्या आणि दर महिन्याला बाळाला चेकअपला, जिथे बाळ तुमचं ॲडमिट होतं तिथे दर महिन्याला बाळ नॉर्मल जरी असलं की काही झालेलं नाही आहे तरी त्याला दर महिन्याला तुम्ही डॉक्टरांकडे न्या, कारण डॉक्टर त्याचं वेट चेक करतात, हाईट चेक करतात, त्याचा सगळा रेशो BMR वगैरे काय ते सगळं करता आणि त्याला वेळोवेळी औषधं चेंज करून देणं किंवा आपण सांगतो की असं आहे किंवा बाळाचं ते सगळं चेक करून तुम्हाला देतील. बाळाची वॅक्सिनेशन एकदम प्रॉपर द्या, जे गव्हर्मेंटचं वॅक्सिनेशन आहे ते पण द्या आणि जे प्रायव्हेट वॅक्सिनेशन आहे ते पण द्या, जे पेड आहेत ते द्या, कारण बाळाची इम्युनिटी थोडीशी कमी असते प्रीटर्म बाळाची, तर या सगळ्या वॅक्सिनेशन ते बूस्ट होते, इम्युनिटी बूस्ट होते. तर अशा प्रकारे मला जे सांगायचं होतं मी ते कितपत सांगू शकले माहिती नाही, पण पहिला पॉईंट माझा हाच असेल की तुम्ही बाळाला प्लीज कम्पेअर करू नका. आणि बाळाला दिवसातून 4 ते 5 वेळेस तुम्ही खायला द्या. डॉक्टर म्हणतात की 1 वर्षाचं बाळ झालं की तुमच्या ताटात जेवायला पाहिजे. जेवतात ना बाकीचे बाळ जेवतात, प्रीटर्म बाळाचं नसतं. माझ्या बाळाला दात टिथिंग प्रोसेस सांगायची राहिली, टिथिंग प्रोसेस माझ्या बाळाला 14व्या महिनी आली. जनरली बाळाला दात 9 ते 14 महिन्यामध्ये येतात किंवा काहींना 7 महिन्यातसुद्धा येतात, आणि माझ्या बाळाला दातच नाही आले. मला त्या गोष्टीचं पण एवढं म्हणजे टेन्शन येतं, आई एक मी किती जरी म्हणते तरी पण तुम्ही रिलॅक्स राहा, वेळ द्या प्रत्येक गोष्टीला. तर मला एवढं टेन्शन आलं होतं बाळाला दात येत नाही आहेत, दात येत नाही आहेत. तर बाळाला लिटरली 14व्या महिन्यात दात आले. तर 14 महिन्यापर्यंत दात नाही आले तर तुम्ही डॉक्टरांना चेक करू शकता. आणि व्हिटॅमिन D3चं एक औषध आहे, ते कंपल्सरी बाळाला डॉक्टर बाकीच्या नॉर्मल बाळाला सांगता की 1 वर्षानंतर हे औषध बंद करा. तुमचं प्रीटर्म बाळ असेल तर तुम्ही ते औषध चालूच ठेवा, कारण बाळाची टीथिंग प्रोसेस लेट असते याच्यामध्ये आणि ते हेल्पफुल असतं व्हिटॅमिन डी. तर असा हा एक टिथिंगचा एक प्रोसेस होता की बाळाला दात लेट आले होते. माझ्या बाळाचं ऑलमोस्ट सगळंच लेट आहे आणि ते खूप लेट जरी म्हटलं तरी ते सगळं व्यवस्थित आहे हे देवाच्या कृपेने. कारण मला खूप टेन्शन होतं की बाळ नॉर्मल राहतं की नाही. जेव्हा त्यांनी आम्हाला डोळ्याचं सांगितलं होतं, माझं बाळ ऑक्सिजनवर होतं, नंतर हुडबॉक्सवर आलं, हुडबॉक्स तिचा निघतच नव्हता. तर त्या ऑक्सिजनच्या फोर्समुळे किंवा एवढे दिवस ऑक्सिजन बाळ बाहेरचं घेत होतं, त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं होतं की डोळ्यांवर थोडा परिणाम होऊ शकतो. तर आम्ही स्पेशलिस्टकडे खूप वेळेस चकरा मारल्या, खूप, कारण माझ्या बाळाला लेझरची होती गरज. टचवूड ती पण नाही आली, कारण आम्ही खूप खूपच हे केलं, खूप काळजी घेतली, भयंकर काळजी घेतली, भयंकर. आई आई राहतच नाही किंवा नॉर्मल बाळ मी बघते खूप जास्त फरक असतो. ठीक आहे, बाळ नॉर्मल असणं खूप महत्त्वाचं आहे. सॉरी. तर बाळाची काळजी घ्या आणि हॅप्पी राहा. आई जेवढी हॅप्पी राहते तेवढं बाळ हॅप्पी राहतं. आणि बस बाळाचीच काळजी घ्या, मी एवढंच सांगेन. आणि कम्पेअर करू नका बाळाला तुमच्या, प्लीज.
तर या व्हिडिओमध्ये एवढंच मी बोलते. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये परत बोलूया. तुम्ही कॉमेंट्स करून मला सांगा की कोणत्या विषयावर आपण बोलू, काय बोलू. तर मला खरं तर माझी जर्नी पूर्ण तुम्हाला डिटेल एक्सप्लेन करायची आहे, पण मी एक एक पॉईंट घेऊन येते. मला ते अजून समजत नाही की काय सांगायला पाहिजे आणि काय नको. बरीचशी हिस्ट्री आहे माझी डिलिव्हरीची, प्रेग्नेन्सीची, आफ्टर डिलिव्हरी आणि नंतर बाळाच्या ग्रोथची. खूप मोठी आणि खूप जबरदस्त माझ्याकडे हिस्ट्री आहे. कदाचित मला ती नीट एक्सप्लेन करता येत नाही आहे, पण भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत छान राहा, तुमच्या बाळाची खूप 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 काळजी घ्या. नमस्कार.